धामणगाव तालुक्यातील वाढोणा फाटा परिसरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. तुटलेल्या विजेच्या जिवंत तारांच्या संपर्कात आल्याने 4 जर्सी गायांचा जागीच मृत्यू झाला आहे. शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान झाले असून परिसरात संतापाचं वातावरण निर्माण झालं आहे. ही घटना शुक्रवार दुपारच्या सुमारास दत्तापूर शेत शिवारात घडली आहे. केने पाटील यांच्या शेतात गायी चरायला गेल्या असताना तुटलेल्या जिवंत तारांचा शॉक बसून त्या गायी जागीच कोसळल्यात. एमएसईबीच्या हलगर्जीपणामुळेच हा जीवघेणा प्रकार घडल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून करण्यात आला आहे.
धामणगाव तालुक्यातील वाढोणा फाटा दत्तापूर शेत शिवारात शुक्रवारी घडलेल्या एका घटनेने शेतकरी वर्ग हादरलाय. केने पाटील यांच्या शेतामध्ये चरायला गेलेल्या गायी अचानक तुटलेल्या विजेच्या जिवंत तारांच्या संपर्कात आल्या आणि जागीच मृत पावल्या. या घटनेत सौरभ ठाकरे यांच्या 2, हरिभाऊ काट्यारमल यांची 1 आणि सौरभ राऊत यांची 1 अशा 4 जर्शी गायींचा मृत्यू झालाय. प्रत्येक गायीची किंमत 50 ते 70 हजार रुपयांच्या दरम्यान असल्याचे शेतकऱ्यांनी लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. एमएसईबी कडून गेल्या काही दिवसांपासून विजेच्या तारांची दुरुस्ती न केल्यानेच हा अपघात घडल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून करण्यात आला आहे. दुर्घटनेनंतर संतप्त शेतकऱ्यांनी घटनास्थळी एकत्र येऊन अधिकाऱ्यांना जबाबदार धरण्याची मागणी केली आहे. शेतकरी वर्गाने त्वरित नुकसान भरपाई जाहीर करावी आणि दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी केली जात आहे. दरम्यान या घटनेनंतर एमएसईबीचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे.